मी वेळोवेळी या हत्तूर विजापूर रोड नॅशनल हायवेपासून हत्तूर गावामध्ये येणारा हा जो अंतर्गत रोड आहे, या रोडवर माझ्या मतानं आम्ही मागील 50 वर्षापासून पाहतोय, हा पुलाचा उंची किंवा पुलाचा दुरुस्ती कोणी लोकप्रतिनिधी लक्ष दिलेलं नाही आहे. तरी आज या पुलाचा उंची वाढवून जर पूल पुनर्दुरुस्ती केले तर या आमच्या हत्तूरमधील गावांना म्हणा, मजरा, सिंदखेड या गावातील जाणाऱ्या लोकांना चांगला सोय होईल. अन्यथा असंच जर कोणी नाही केलं, लोकप्रतिनिधी लक्ष नाही दिलं तर थोड्या पावसामध्ये देखील या सर्व लोकांना संपर्क तुटणार आहे आणि गैरसोय व्हायला आहे. त्यामुळे मी लोकप्रतिनिधींना आणि शासनाला विनंती करतो की आपण या हत्तूर येथील या ओढ्यावरील पूल मोठा बांधून घ्यावा अशी मी विनंती करतो. त्याचबरोबर शेतकऱ्यांचं एक म्हणणं असं आहे की ई पीक पाणी करण्यासाठी सूचना आहेत, मात्र ई पीक पाणी करायला शेतामध्ये गेले असता दुसऱ्या शेतातलं पीक नोंद व्हायला आहे. ज्यांच्या शेतामध्ये जे पीक आहे ते न होता, लोकेशन तेच न दाखवता दुसऱ्यांचा लोकेशन दाखवल्याचे सर्व शेतकरी सांगत आहेत. शासनाचा अट मात्र असं आहे की ई पीक पाणी करा आणि ओरिजिनल आहे ते करा, पण शेतकरी आहे ते करायला गेलं तर दुसऱ्यांचं पीक नोंद व्हायला आहे. म्हणून शासनाने आणि सर्व मंडळाधिकारी, तलाठी साहेब, तुम्हाला सर्वांना विनंती करतो की आपण आपल्या स्तरावर किंवा वरच्या स्तरावर तुम्ही या ई पीक पाणीचं दुरुस्ती करावा आणि या पुलाचं देखील तुम्ही माननीय कलेक्टर साहेबांना वगैरे तात्काळ कळवा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.